नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Lakshya sarkari nokari या एज्युकेशनल चॅनलवर आपले पुन्हा एकदा स्वागत. मित्रांनो, काल आपण संध्याकाळी व्हिडिओ अपलोड अपलोड केला होता, परंतु बघा काही मित्रांनी कमेंट केल्या की व्हिडिओला आवाज येत नाही, त्यासाठी तो बघा व्हिडिओ प्रायव्हेट करण्यात आला आहे. परंतु तोच व्हिडिओ आपण बघा आज सकाळी पाहणार आहोत, जो अतिशय महत्त्वाचा व्हिडिओ आहे बघा, तो मी सकाळी लवकरच अपलोड करणार आहे, तो कालचा व्हिडिओ असणार आहे. तर या एकतीसाव्या पार्टमध्ये आपण बघा Police bharti दोन हजार चोवीससाठी अतिशय महत्त्वाचे बघा जी केचे तसेच चालू घडामोडीचे प्रश्न पाहणार जे दोन हजार तेवीसच्या भरतीमध्ये बघा विचारण्यात आले होते. आता पहिलाच प्रश्न बघा अतिशय महत्त्वाचा प्रश्न आहे, कारण भारतामध्ये नुकतंच बघा लोकसभा निवडणूक ही पार पडलेली आहे आणि या विषयावर पोलीस भरतीमध्ये बघा जवळपास पोलीस भरती नव्हेच तर इतर ज्या काही एक्झाम असतात बघा तर त्या सर्व एक्झाममध्ये बघा लोकसभा निवडणूक दोन हजार चोवीस याबद्दल बघा जवळपास एक ते दोन प्रश्न हे बघा हमखास पाहायला मिळणार आहेत. त्यासाठी बघा हा I am P topic असणार आहे आणि या व्हिडिओमधून बघा या पहिल्या प्रश्नावर जवळपास वीस ते पंचवीस प्रश्नांची माहिती मी यामध्ये देणार आहे, जेणेकरून बघा तुम्हाला लोकसभा निवडणूक यावर कुठलाही प्रश्न जरी विचारला तरी त्याचं उत्तर तुम्हाला नक्की यायला हवं. तर पहिलाच प्रश्न बघा अतिशय महत्त्वाचा प्रश्न आहे, यावर तुम्हाला स्पेशल व्हिडिओ हवा असेल तर ते नक्कीच सांगा, मी तेही तुम्हाला देणार आहे. तर प्रश्न आहे बघा, लोकसभा निवडणूक दोन हजार चोवीसमध्ये एकूण किती जागांसाठी निवडणूक पार पडली किंवा घेण्यात आली? त्याचं उत्तर असणारे पर्याय ब पाचशे त्रेचाळीस. तर लोकसभा निवडणूक दोन हजार चोवीसमध्ये एकूण पाचशे त्रेचाळीस जागांसाठी निवडणूक ही बघा घेण्यात आली. आता निवडणूक घेण्यात आली ते बरोबर आहे, तर कितव्या लोकसभेसाठी निवडणूक घेण्यात आली? तर बघा अठराव्या, भारतामध्ये अठराव्या लोकसभेसाठी बघा निवडणूक घेण्यात आली, म्हणजेच अठराव्या लोकसभेची निवडणूक ही भारतामध्ये पार पडली. आतापर्यंत किती होती तर सतरावी होती, त्याचे अध्यक्ष होते बघा ओम बिर्ला. आता पार पडली आहे अठरावी. पुन्हा तिसऱ्यांदा पंतप्रधान हे नरेंद्र मोदी होतील अशी बघा माहिती येत आहे, त्याबद्दल आपण नंतर पाहूया. आता या प्रश्नाबद्दल पाहूया. तर पाचशे त्रेचाळीस जागांसाठी निवडणूक घेण्यात आली, कितवी होती तर अठरावी होती. पहिली पार पडली होती बा एकोणीसशे बावन्न साली. आता पाचशे त्रेचाळीस मध्ये बघा सर्वाधिक खासदार हे कोणत्या पक्षाचे निवडून आलेले आहेत? तर बघा बीजेपी, बीजेपीचे निवडून आलेले आहेत किती तर दोनशे चाळीस. त्यानंतर दुसरा क्रमांक येतो काँग्रेसचा, काँग्रेसचे निवडून आले आहेत बघा नव्याण्णव. जर संपूर्ण एन डी ए आणि इंडियाचा विचार केला तर बघा एन डी एला आपलं सॉरी एन डी एचे किती खासदार आलेले आहेत तर बघा दोनशे ब्याण्णव, दोनशे ब्याण्णव हे एन डी एचे खासदार आलेले आहेत आणि इंडियाचे इंडियाचे खासदार आलेले आहेत बघा दोनशे चौतीस. एन डी एचे खासदार आलेले आहेत दोनशे चौतीस, दोनशे ब्याण्णव एन डी एचे. जर एका पक्षाचा विचार केला तर सर्वाधिक खासदार आलेले आहेत दोनशे चाळीस बी जे पीचे आणि दुसऱ्या क्रमांकावर आहेत बघा नव्याण्णव काँग्रेसचे. त्यानंतर अदर म्हणजे इतर जे काही असतात तर त्यांना किती जागा मिळाल्या आहेत तर सतरा जागा मिळालेल्या आहेत. सर्वाधिक जा सतरा जागा ह्या मिळालेल्या आहेत. त्यानंतर महत्त्वाचा टॉपिक म्हणजे तर सर्वाधिक मतांनी म्हणजे सर्वाधिक मतांच्या फरकाने कोणते खासदार हे बघा निवडून आलेले आहेत तर त्याचं उत्तर असणार आहे बघा रकीबुल हुसेन. रकीबुल हुसेन हे बघा जवळपास दहा लाख बारा हजार चारशे शहात्तर मतांच्या फरकाने बघा निवडून आलेले आहेत. कोणत्या पक्षाशी संबंधित आहेत तर बघा काँग्रेस, आसाम या राज्यातील आहेत आणि हे काँग्रेसच्या पक्षातील आहेत. त्यांना बघा दहा लाख बारा हजार चारशे शहात्तर मतांच्या फरकाने बघा रकीबुल हुसेन हे आसाममध्ये बघा निवडून आलेले आहेत. पक्ष आहे काँग्रेस. त्यानंतर दुसरा महत्त्वाचा टॉपिक तर सर्वाधिक लोकसभेच्या जागा ह्या कोणत्या राज्यामध्ये आहेत तर बघा सर्वाधिक लोकसभेच्या जागा ह्या बघा ऐंशी उत्तर प्रदेश या राज्यामध्ये आहेत. त्यानंतर दुसऱ्या क्रमांकाचे राज्य आहे ते महाराष्ट्र, तर महाराष्ट्रामध्ये बघा अठ्ठेचाळीस, एकूण अठ्ठेचाळीस जागा आहेत लोकसभेच्या. त्यानंतर तिसऱ्या क्रमांकावर बघा आंध्र प्रदेश, आंध्र प्रदेशमध्ये आहेत बेचाळीस. त्यानंतर पश्चिम बंगाल या राज्यामध्ये देखील बेचाळीस. त्यानंतर येते बिहार चाळीस आणि तमिळनाडू एकोणचाळीस. पहिल्या क्रमांकाचं राज्य आहे उत्तर प्रदेश. आता सर्वात कमी लोकसभेच्या जागा कोणत्या तीन राज्यांमध्ये आहेत तर बघा मिझोरम, सिक्कीम आणि नागालँड. तर या तिन्ही राज्यांमध्ये बघा लोकसभेच्या जागा किती आहेत तर बघा प्रत्येकी एक एक, प्रत्येकी एक एक तीन जागा आपल्या तीन राज्यांमध्ये बघा लोकसभेच्या एक एक सीट आहेत. त्यामध्ये मिझोरम, सिक्कीम आणि नागालँड यांचा समावेश आहे. सर्वाधिक जागा उत्तर प्रदेश ऐंशी. त्यानंतर आता महाराष्ट्राबद्दलचा जो काही लोकसभेचा आहे बघा त्याबद्दल आता पाहूया. हे झालं भारताबद्दलचं. आता महाराष्ट्रामध्ये काय स्थिती आहे तर महाराष्ट्राची लोकसभेची जागा जागा किती आहे महाराष्ट्रामध्ये तर बघा अठ्ठेचाळीस, अठ्ठेचाळीस लोकसभा मतदारसंघ आहेत. यामध्ये सर्वाधिक खासदार कोणत्या पक्षाचे निवडून आलेले आहेत तर बघा काँग्रेस. भारतामध्ये बी जे पीचे आलेले आहेत, परंतु महाराष्ट्रामध्ये बघा मोदी सरकार बघा मोदी सरकारचा कायापालट हो झाला असून तर सर्वाधिक खासदार हे बघा काँग्रेसचे आलेले आहेत. सर्वाधिक खासदार काँग्रेसचे आलेले आहेत किती तर तेरा. त्यानंतर दुसरा क्रमांक येतो बघा बी जे पीचा, तर बी जे पीचे नऊ खासदार आलेले आहेत.
एका पक्षाचा विचार केला तर सर्वाधिक खासदार तेरा काँग्रेसचे आणि दुसऱ्या क्रमांकावर येतात बी जे पी, बी जे पीचे नऊ खासदार. जर महायुतीचा विचार केला तर महायुतीला बघा सतरा, महायुतीला सतरा जागा मिळालेल्या आहेत आणि महाविकास आघाडीला तीस, महाविकास आघाडीला तीस आणि महायुतीला मिळाले आहेत बघा सतरा जागा आणि एक जागा आहे ती इतरला मिळालेली आहे. आता सतरामध्ये बघा कोणकोणत्या पक्षाला किती जागा मिळालेल्या आहेत ते आपण शॉर्टमध्ये पाहूया. तर सतरामध्ये बघा बी जे पीला मिळालेल्या आहेत नऊ, त्यानंतर शिंदेच्या शिवसेनेला मिळाले आहेत बघा सात आणि अजित पवार गटाला मिळालेले आहेत एक. टोटल सतरा जागा ह्या बघा महायुतीला मिळालेल्या आहेत. त्यानंतर महाविकास आघाडीला किती जागा मिळाल्या आहेत बघा तर तीस मिळाल्या आहेत. त्यामध्ये सर्वाधिक काँग्रेसला तेरा जागा मिळालेल्या आहेत. त्यानंतर ठाकरे गटाला मिळालेल्या आहेत नऊ आणि अजित पवार गटाला मिळा सॉरी शरद पवार गटाच्या राष्ट्रवादीला मिळालेल्या आहेत. टोटल तीस जागा ह्या बघा महाराष्ट्रामध्ये मा महाविकास आघाडीला मिळालेल्या आहेत. महाविकास आघाडीला तीस आणि महायुतीला सतरा. त्यानंतर दुसरा प्रश्न विचारला जाऊ शकतो, तर लोकसभा निवडणूक दोन हजार चोवीस ही पार पडली, तर यामध्ये बघा सर्वात मोठा लोकसभा मतदारसंघ कोणता असा प्रश्न विचारला जाऊ शकतो. तर त्याचं उत्तर असणार बघा मलकाजगिरी तेलंगणा. तेलंगणा राज्यातील हा बघा मलकाजगिरी हा लोकसभा मतदारसंघ आहे आणि हा भारतातील बघा सर्वात मोठा लोकसभा मतदारसंघ आहे. त्यानंतर दुसरा टॉपिक विचारला जाऊ शकतो, तर दोन हजार तेवीस मध्ये सर्वाधिक मतदारांची नोंद ही बघा कोणत्या राज्यामध्ये झाली आहे, तर त्याचं उत्तर असणार आहे बघा तेलंगणा. तेलंगणा या राज्यामध्ये बघा सर्वाधिक मतदारांची नोंद ही झाली आहे. आता सर्वाधिक मतदारांची नोंद ही तेलंगणामध्ये झाली, तर सर्वात कमी लोक मतदारांची नोंद ही कोणत्या राज्यात झाली, तर बघा बिहार. बिहार या राज्यामध्ये झाली सर्वात कमी लोक मतदारांची नोंद. आता हे झालं भारताबद्दलचं. तर महाराष्ट्रामध्ये सर्वाधिक मतदारांची नोंद ही कोणत्या जिल्ह्यात झाली, तर पुणे या जिल्ह्यामध्ये झाली. महाराष्ट्रामध्ये सर्वाधिक लोक मतदारांची नोंद ही पुणे जिल्ह्यामध्ये झाली. बघा इतकी माहिती आपल्याला एका प्रश्नामधून पाहायला मिळत आहे, जी बघा परीक्षेच्या दृष्टिकोनातून अतिशय महत्त्वाची आहे आणि याचमधून बघा प्रश्न तुम्हाला परीक्षेमध्ये पाहायला मिळणार आहेत. एकतर बी जे पीच्या जागा विचारतील किंवा काँग्रेसच्या किंवा एन डी एच्या जागा विक विचारतील किंवा इंडियाच्या जागा विचारतील. कितव्या लोकसभेच्या निवडणूक पार पडल्या? अठराव्या पार पडल्या. इंडियाला मिळाल्या आहेत बघा दोनशे चौतीस, एन डी एला मिळाल्या आहेत दोनशे ब्याण्णव. एका पक्षाचा विचार केला तर बघा सर्वाधिक जागा दोनशे चाळीस ह्या बघा बी जे पीला मिळालेल्या आहेत. त्यानंतर दुसरा क्रमांक येतो काँग्रेसचा, काँग्रेसला मिळालेल्या आहेत नव्याण्णव जागा. महाराष्ट्रामध्ये विचार केला तर बघा काँग्रेसला सर्वाधिक जागा मिळालेल्या आहेत तेरा. त्यानंतर दुसऱ्या क्रमांकाचा आहे बघा बी जे पी, बी जे पीला मिळाले आहेत नऊ.
महाराष्ट्रामध्ये महायुतीला मिळाले बघा सतरा जागा आणि महाविकास आघाडीला मिळालेल्या आहेत तीस जागा. सर्वात मोठा लोकसभा मतदारसंघ मलकाजगिरी तेलंगणा. सर्वाधिक मतदारांची नोंद तेलंगणा, कमी बिहार. महाराष्ट्रामध्ये पुणे जिल्ह्यात. आता पाहूया निवडणुकीबाबत प्रश्न होता. तर बघा भारताचे सध्याचे मुख्य निवडणूक आयुक्त कोण आहेत? तर बघा राजीव कुमार हे बघा पंचवीसावे मुख्य निवडणूक आहेत सध्या भारताचे. पहिले कोण होते? तर बघा सुकुमार सेन. महाराष्ट्र सॉरी निवडणूक आयोगाची स्थापना कोणत्या वर्षी झाली होती? तर बघा पंचवीस जानेवारी एकोणीसशे पन्नास साली निवडणूक आयोगाची स्थापना झाली होती. कोणत्या कलमान्वये बघा तर कलम तीनशे चोवीस अन्वये भारतामध्ये निवडणूक आयोगाची स्थापना ही बघा झाली होती, ज्याचे मुख्यालय आहे बघा नवी दिल्ली या ठिकाणी. आता पाहूया दुसरा प्रश्न. हे झालं पहिल्या प्रश्नाची महत्त्वाची माहिती जी बघा परीक्षेमध्ये विचारली जाऊ शकते. दुसरा प्रश्न काय म्हणतो, अठराशे बत्तीस साली सुरू झालेले मराठी भाषेतील पहिले वृत्तपत्र कोणते आहे? तर पर्याय अच बघा दर्पण. दर्पण हे बघा बाळशास्त्री जांभेकर यांनी सुरू केलेले वृत्तपत्र आहे. कोणत्या वर्षी सुरू केले? तर अठराशे बत्तीस साली. कोणी केले? बाळशास्त्री जांभेकर यांनी. इथे प्रश्न काय विचारला जाऊ शकतो? तर बघा दर्पण हे मराठी भाषेतील पहिले वृत्तपत्र खालीलपैकी कोणी सुरू केले होते किंवा केव्हा सुरू केले होते? तर बाळशास्त्री जांभेकर यांनी अठराशे बत्तीस साली बघा मराठी भाषेतील पहिले वृत्तपत्र हे सुरू केले होते. आता बाळशास्त्री जांभेकर यांना बघा मराठी वृत्तपत्राचे जनक असे देखील म्हटले जाते. तिसरा प्रश्न आहे, मुंबई उच्च न्यायालयाचे खंडपीठ खालीलपैकी कोठे नाही? ज्याचं उत्तर असणार आहे बघा पर्याय ड पुणे. पुणे या ठिकाणी बघा मुंबई उच्च न्यायालयाचे खंडपीठ हे बघा नाही. तर आहे कोणत्या ठिकाणी? तर पणजी, छत्रपती संभाजीनगर आणि नागपूर या तिन्ही ठिकाणी बघा मुंबई उच्च न्यायालयाचे खंडपीठ हे बघा आहे. पणजी हे गोव्याची गोव्याची राजधानी आहे आणि या ठिकाणी बघा मुंबईचे मुंबई उच्च न्यायालयाचे खंडपीठ आहे. आता मुंबई उच्च न्यायालयाचा प्रश्न आहे, तर रिव्हिजन म्हणून पाहूया. तर मुंबई उच्च न्यायालयाचे सध्याचे मुख्य न्यायाधीश कोण आहे? तर देवेंद्र कुमार उपाध्याय. चौथा प्रश्न आहे, पॅरिस ऑलिम्पिक दोन हजार चोवीस साठी पात्र ठरणारी एकमेव भारतीय महिला वेटलिफ्टर कोण आहे? ज्याचं उत्तर तुम्हाला माहिती असेल पर्याय क मीराबाई चानू. मीराबाई चानू ह्या बघा पॅरिस ऑलिम्पिक दोन हजार चोवीस साठी पात्र ठरणारी बघा एकमेव भारतीय महिला वेटलिफ्टर आहे. आता यामध्ये पर्याय ब दिसतो बिल्किस मीर. तर बिल्किस मीर ह्या बघा पॅरिस ऑलिम्पिक दोन हजार चोवीस साठी बघा ज्युरी सदस्य बनणाऱ्या पहिल्या भारतीय महिला बनलेल्या आहेत. कोणत्या? तर ज्युरी सदस्य बनणाऱ्या पॅरिस ऑलिम्पिकमध्ये ज्युरी सदस्य बनणाऱ्या पहिल्या भारतीय महिला ठरल्यात बघा बिल्किस मीर. आता इथे एक तुम्हाला प्रश्न देतो, त्याचं उत्तर तुम्हाला कमेंटमध्ये द्यायचं आहे. तर भारतामध्ये कोणत्या वर्षी ऑलिम्पिक स्पर्धा ह्या बघा होऊ शकतात? त्याचं उत्तर तुम्ही कमेंटमध्ये द्यायचं आहे.
पाचवा प्रश्न आहे, राष्ट्रपती व उपराष्ट्रपती हे हजर नसल्यास राष्ट्रपती पदाचा कार्यभार कोण पाहत असतात? तर पर्याय अ सरन्यायाधीश. भारताचे सरन्यायाधीश हे बघा राष्ट्रपती व उपराष्ट्रपती हे हजर नसल्यास राष्ट्रपती पदाचा कार्यभार हे बघा सांभाळत असतात किंवा पाहत असतात. तर भारताचे सध्याचे सरन्यायाधीश कोण आहेत? तर बघा डी वाय चंद्रचूड. कितवे आहेत? तर बघा पन्नासावे सरन्यायाधीश आहेत. पहिले कोण होते? तर बघा H J Kania. H J Kania हे बघा भारताचे पहिले सरन्यायाधीश होते. आता सध्या कोण आहे? तर डी वाय चंद्रचूड. तर राष्ट्रपती सध्या कोण आहेत? तर द्रौपदी मुर्मू ह्या भारताच्या राष्ट्रपती आहेत. किती आहेत? तर पंधरावे आहेत. उपराष्ट्रपती आहेत बघा जगदीप धनखड, ते किती आहेत? तर चौदावे आहेत. लोकसभा अध्यक्ष सध्या कोण आहेत? तर ओम बिर्ला हे लोकसभा अध्यक्ष आहेत. पंतप्रधान आहेत नरेंद्र मोदी, यांनी राजीनामा दिला आहे आणि आता तिसऱ्यांदा ते शपथ घेणार आहेत. गृहमंत्री कोण आहेत? तर अमित शहा. पुढचा सहावा प्रश्न आहे, टिंबटिंबच्या पाण्यातील द्रावणाला व्हिनेगार असे म्हटले जाते. तर पर्याय ब ॲसिटिक ॲसिड. ॲसिटिक ॲसिडच्या पाण्यातील द्रावणाला व्हिनेगार असे म्हटले जाते. सातवा प्रश्न आहे, कृष्णा व पंचगंगा नद्यांचा संगम खालीलपैकी कोठे होतो? ज्याचं उत्तर असणार पर्याय ड नरसोबाची वाडी. तर कृष्णा व पंचगंगा नद्यांचा संगम हा बघा नरसोबाची वाडी या ठिकाणी होतो. आता कराड या ठिकाणी कोणत्या दोन नद्यांचा संगम होतो? तर कृष्णा व कोयना. कृष्णा व कोयना या दोन नद्यांचा संगम कराड या ठिकाणी होतो. भामरागड येथे त्रिवेणी नद्यांचा संगम होतो. तर त्या कोणत्या आहेत बघा, पामुल गौतम, पर्लकोटा, इंद्रावती. पामुल गौतम, पर्लकोटा, इंद्रावती या तीन नद्यांचा त्रिवेणी संगम हा बघा भामरागड या ठिकाणी होतो. देवप्रयाग या ठिकाणी बघा भागीरथी व अलकनंदा, भागीरथी व अलकनंदा या दोन नद्यांचा संगम देवप्रयाग या ठिकाणी होतो. आता पाहूया पुढचा प्रश्न, आठवा प्रश्न आहे, तर ईस्ट इंडिया कंपनी आणि सिराज उद्दौला यांच्यामधील पहिले प्लासीचे युद्ध कधी झाले होते? ज्याचं बावन्न मध्ये. आता पर्याय दिसत आहेत, तर पर्याय पर्यायाची देखील आपण माहिती पाहूया. तर पर्याय ब दिसत आहे बघा पाच नोव्हेंबर पंधराशे छप्पन्न. तर पाच नोव्हेंबर पंधराशे छप्पन्न साली बघा दुसरे पानिपतचे युद्ध घडले होते. पानिपतचे दुसरे युद्ध घडले होते. तर ते कोणात घडले होते? तर सम्राट हेमू व अकबर, सम्राट हेमू व अकबर या दोघांमध्ये घडले होते दुसरे पानिपतचे युद्ध पाच नोव्हेंबर पंधराशे छप्पन्न साली. त्यानंतर पर्याय ड आहे एकवीस एप्रिल पंधराशे सव्वीस. तर एकवीस एप्रिल पंधराशे सव्वीस साली बघा पहिले पानिपतचे युद्ध घडले होते. ते कोणात घडले होते? तर अफगाणी योद्धा बाबर आणि लोधीवंशीय इब्राहिम. अफगाणी योद्धा बाबर आणि लोधीवंशीय इब्राहिम या दोघांमध्ये घडले होते पहिले पानिपतचे युद्ध एकवीस एप्रिल पंधराशे सव्वीस मध्ये.
त्यानंतरचा नवा प्रश्न पाहूया. भारत देशाचे तिन्ही सेना दलाचे प्रमुख खालीलपैकी कोण असतात? तर पर्याय ब राष्ट्रपती. भारत देशामध्ये बघा तिन्ही सेना दलाचे प्रमुख खालीलपैकी कोण असतात? तर राष्ट्रपती हे प्रमुख असतात. आता तिन्ही सेना दल कोणते? तर बघा भूदल, वायुदल आणि नौदल. तर हे तीन आहेत बघा जे सेना दलाचे प्रमुख असतात राष्ट्रपती. तर यावर लक्ष कोण ठेवते? तर बघा C D S. C D S हे लक्ष ठेवत असतात. तर भारताचे सध्याचे सी डी एस कोण आहेत? तर अनिल चौहान. तर अनिल चौहान हे बघा चीफ ऑफ डिफेन्स स्टाफ आहेत आणि यांच्यावर राष्ट्रपती म्हणजे या सर्वांवर लक्ष लक्ष ठेवत असतात बघा राष्ट्रपती म्हणजेच प्रमुख असतात राष्ट्रपती. आता तीन जे काही दल आहेत त्यांच्या प्रमुखास काय म्हणतात आणि सध्या कोण आहेत प्रमुख, तर ते देखील आपण पाहूया. तर भूदल प्रमुखास काय म्हणतात? तर जनरल असे म्हणतात. आणि सध्या जनरल कोण आहेत? तर मनोज पांडे हे बघा सध्याचे जनरल आहेत. त्यानंतर नौदलाच्या प्रमुखास काय म्हटले जाते? तर बघा ॲडमिरल असे म्हटले जाते. तर सध्या नौदल प्रमुख कोण आहेत? तर दिनेश कुमार त्रिपाठी. दिनेश कुमार त्रिपाठी हे बघा सध्याचे नौदल प्रमुख आहेत. अगोदर कोण होते? तर बघा आर हरिकुमार यांनी यांच्या जागेवर आता सव्वीसावे नौदल प्रमुख कोण बनले आहेत? तर दिनेश कुमार त्रिपाठी. त्यानंतर वायुदल, वायुदल प्रमुखास काय म्हटले जाते? तर air chief marshal, air chief marshal असे त्यास म्हटले जाते. तर सध्या वायुदलाचे प्रमुख कोण आहेत? तर विवेकराम चौधरी, विवेकराम चौधरी हे आहेत. मगाशीच आपण पाहिलं सी डी एस कोण आहे? तर अनिल चौहान. हे कितवे आहेत? तर दुसरे आहेत. आता पहिले कोण आहे? तर बघा जनरल बिपिन रावत. जनरल बिपिन रावत हे बघा भारताचे पहिले सी डी एस आहेत आणि यांचेच अपघाती निधन झाले होते. हेलिकॉप्टरमध्ये बघा अपघाती निधन झाले होते. यांचा पुतळा कोणत्या ठिकाणी बसवण्यात आला आहे? तर बघा देहरादून उत्तराखंड या ठिकाणी जनरल बिपिन रावत यांचा पुतळा हा बसवण्यात आला आहे. दहावा प्रश्न आहे, दोन हजार तेवीसचा हिंद केसरीचा पहिलवान खालीलपैकी कोण आहे? ज्याचं उत्तर आहे बघा पर्याय क अभिजित कटके, एकवी एकावन्नवा एकावन्नवा हिंद केसरीचा विजेता आहे बघा अभिजित कटके हा दोन हजार तेवीसचा हिंद केसरीचा विजेता आहे. आता शिवराज राक्षे कोण आहे? तर बघा शिवराज राक्षे हा पासष्टवा महाराष्ट्र केसरी आहे. पासष्टवा महाराष्ट्र केसरी शिवराज राक्षे. सिकंदर शेख हा सहासष्टवा महाराष्ट्र केसरीचा विजेता आहे. पुढचा अकरावा प्रश्न आहे, भारताच्या सध्याच्या राष्ट्रपती कोणत्या राज्यातील आहे? तर पर्याय ड ओडिसा. भारतातील सध्याच्या राष्ट्रपती ओडिसा राज्यातील आहेत. आता भारताचे राष्ट्रपती ओडिसा राज्यातील आहेत परंतु माहितीच नाही कोण आहेत, तर ते त्याचं उत्तर तुम्ही देणार तरी कसं? तर बघा भारताचे सध्याच्या राष्ट्रपती कोण आहेत? तर द्रौपदी मुर्मू ह्या आहेत.
यांना नुकतंच बघा मॉरिशस देशाच्या विद्यापीठाने बघा डॉक्टर ऑफ सिव्हिल लॉ या सिव्हिल लॉ या पदवीने बघा सन्मानित करण्यात आलेले आहे द्रौपदी मुर्मू यांना. कितव्या राष्ट्रपती भारताच्या? तर बघा पंधराव्या आहेत, पंधराव्या आहेत. राष्ट्रपती अगोदर त्या कोणत्या राज्याच्या राज्यपाल होत्या? तर बघा झारखंड, झारखंड राज्याच्या त्या राज्यपाल होत्या. त्यानंतर भारताच्या राष्ट्रपती बनल्या. त्यानंतर एक प्रश्न विचारला जाऊ शकतो, भारताच्या पहिल्या महिला आदिवासी राष्ट्रपती कोण असा प्रश्न जर विचारला तर बघा त्याचं उत्तर असणार आहे राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू. पुढचा बारावा प्रश्न आहे, भारताचे मिसाईल मॅन म्हणून बघा खालीलपैकी कोणास ओळखले जाते? तर पर्याय ब doctor A P J Abdul Kalam. Doctor A P J Abdul Kalam यास ओळखले जाते बघा भारताचे मिसाईल मॅन म्हणून, मिसाईल मॅन म्हणून ओळखले जाते. आता भारताचे मिसाईल मॅन म्हणून doctor A P J Abdul Kalam यास ओळखले जाते. तर भारताचे मिसाईल वुमन म्हणून कोणास ओळखले जाते? तर बघा टेसी थॉमस, टेसी थॉमस यांना भारताचे मिसाईल वुमन म्हणून बघा ओळखले जाते. पर्याय अ आहे डॉक्टर सर्वपल्ली राधाकृष्णन. तर सर्वपल्ली राधाकृष्णन हे बघा भारताचे पहिले उपराष्ट्रपती आहेत. पर्याय क आहे डॉक्टर होमी भाभा. तर डॉक्टर होमी भाभा यांना बघा भारतीय अणुविज्ञानाचे जनक म्हणून बघा ओळखले जाते. विक्रम साराभाई हे बघा बा इस्रोचे पहिले अध्यक्ष होते. तेरावा प्रश्न आहे, मध्य रेल्वे विभागाचे मुख्यालय खालीलपैकी कोणत्या ठिकाणी आहे? ज्याचं उत्तर आहे पर्याय अ C S M T Mumbai म्हणजेच छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनस मुंबई हे मध्य रेल्वे विभागाचे मुख्यालय आहे. आता पर्याय ड चर्चगेट मुंबई. तर चर्चगेट मुंबई हे कोणत्या रेल्वे विभागाचे मुख्यालय आहे? तर मध्य मध्य रेल्वेचे मुख्यालय आहे चर्चगेट मुंबई. पूर्व रेल्वेचे मुख्यालय कोणते आहे? तर कोलकाता. पूर्व रेल्वेचे मुख्यालय कोलकाता या ठिकाणी आहे. त्यानंतर पर्याय ड क आहे बघा, तर पर्याय क दक्षिण मध्य रेल्वे विभागाचे मुख्यालय आहे सिकंदराबाद, दक्षिण मध्य रेल्वे विभागाचे मुख्यालय. पुढचा चौदा प्रश्न आहे, पाच पॉईंट नऊ दशलक्ष लिथियमचा साठा कोणत्या केंद्रशासित प्रदेश किंवा राज्यामध्ये सापडला आहे? तर पर्याय ड जम्मू आणि काश्मीर या केंद्रशासित प्रदेशामध्ये बघा पाच पॉईंट नऊ दशलक्ष लिथियमचा साठा हा बघा सापडला आहे. तर जम्मू काश्मीरमधील कोणत्या ठिकाणी? तर रियासी, रियासी या ठिकाणी सापडला आहे. पुढचा पंधरावा प्रश्न आहे, हिंडेनबर्ग अहवाल हा कोणत्या उद्योग समूहाशी संबंधित आहे? तर पर्याय क अदानी, अदानी या उद्योग समूहाशी संबंधित आहे हिंडेनबर्ग अहवाल. पुढचा सोळावा प्रश्न आहे, जालियनवाला बाग हत्याकांडाचा निषेध म्हणून रवींद्रनाथ टागोरांनी सरकारने दिलेल्या कोणत्या पदवीचा त्याग केला? तर पर्याय अ सर. तर सर या पदवीचा त्याग बघा, जालियनवाला बाग हत्याकांडाचा निषेध म्हणून रवींद्रनाथ टागोर यांनी बघा केला त्याग केला आहे. तर रवींद्रनाथ टागोर यांनी भारताचे कोणते गीत लिहिलेले आहे? तर बघा भारताचे राष्ट्रगीत लिहिलेले आहे रवींद्रनाथ टागोर यांनी. तर भारताचे राष्ट्रगीत कोणते आहे? तर जनगण मन. त्याला गायला किती कालावधी लागतो? तर बावन्न सेकंद एवढा कालावधी लागतो. हा कोणी लिहिला आहे भारताचे राष्ट्रगीत? तर जनगण मन हे रवींद्रनाथ टागोर यांनी. राष्ट्रीय गीत कोणी लिहिले आहे? तर बंकिमचंद्र चॅटर्जी. आता भारताचे राष्ट्रीय गीत कोणते आहे? तर वंदे मातरम. आता यावर तुम्हाला एक प्रश्न विचारतो, तर जालियनवाला बाग हत्याकांड घटना ही कोणत्या वर्षी घडली होती आणि कोठे घडली होती? आता पाहूया दिवसाचे चालू होण्याचे प्रश्न जे परीक्षेच्या दृष्टिकोनातून बघा अतिशय महत्त्वाचे असणार आहेत, जे आपण बघा रोज रोज पाहत असतो. तर पर्याय प, प सॉरी पहिला प्रश्न आहे, इंदिरा गांधी परमाणु अनुसंधान केंद्राच्या डायरेक्टर जनरलपदी सॉरी डायरेक्टरपदी कोणाची निवड झाली आहे? तर पर्याय क चंद्रशेखर करहाडकर. चंद्रशेखर करहाडकर यांची इंदिरा गांधी परमाणु अनुसंधान केंद्राच्या डायरेक्टरपदी बघा निवड झाली आहे. पुढचा दुसरा प्रश्न आहे, भारताची संयुक्त राष्ट्रातील पहिली महिला प्रतिनिधी टिंबटिंब या निवृत्त झाल्या आहेत. पर्याय अ रुचिरा कंबोज. तर रुचिरा कंबोज ह्या भारताची संयुक्त राष्ट्रातील पहिली महिला प्रतिनिधी होती आणि त्या नुकतंच निवृत्त झालेल्या आहेत. तिसरा प्रश्न आहे, हेलेन मेरी या कोणत्या देशातील पहिल्या अल्पसंख्याक महिला ब्रिगेडियर ठरल्या आहेत? पर्याय ब पाकिस्तान. हेलेन मेरी या पाकिस्तान देशातील पहिल्या अल्पसंख्याक महिला ब्रिगेडियर ठरल्या आहेत. पाकिस्तानचे पंतप्रधान बनले आहेत शाहबाज शरीफ आणि राष्ट्रपती बनलेले आहेत बघा आसिफ अली झरदारी. पुढचा चौथा प्रश्न आहे, क्लॉडिया शेनबॉम या कोणत्या देशाच्या पहिल्या महिला राष्ट्राध्यक्ष बनणार आहे? तर पर्याय ब मेक्सिको. मेक्सिको देशाच्या क्लॉडिया शेनबॉम ह्या बघा पहिल्या महिला राष्ट्राध्यक्ष बनणार आहेत. पाचवा प्रश्न आहे, जागतिक पर्यावरण दिन कधी साजरा केला गेला? तर पर्याय क पाच जून. तर पाच जून या दिवशी जागतिक पर्यावरण दिन हा बघा साजरा करण्यात आला. यावर्षीचा पर्यावरण दिन हा कोठे साजरा केला जात आहे? त्याचं उत्तर तुम्हाला कमेंटमध्ये द्यायचं आहे. सहावा प्रश्न आहे, टाइम मॅगझिनचा टाइम मॅगझिनच्या टॉप शंभर कंपन्यांमध्ये भारतातील कोणत्या कंपन्यांचा समावेश आहे? तर पर्याय ड वरीलपैकी सर्व. तर टाइम मॅगझिनच्या टॉप शंभर कंपन्यांमध्ये बघा भारतातील Tata group, Serum Institute of India आणि रिलायन्स इंडस्ट्रीज, तर या तिन्ही कंपन्यांचा समावेश बघा टाइम मॅगझिनच्या टॉप शंभर कंपन्यांमध्ये केला आहे. सातवा प्रश्न आहे, भारतात दोन हजार तेवीस चोवीसमध्ये कोणत्या देशातून सर्वाधिक थेट परकीय गुंतवणूक झाली आहे? तर पर्याय ब चीन, सॉरी चीन नाही सिंगापूर. तर भारतात दोन हजार तेवीस म चोवीसमध्ये सिंगापूर या देशातून बघा सर्वाधिक थेट परकीय गुंतवणूक झाली आहे. आता कोणत्या राज्यामध्ये सर्वाधिक थेट परकीय गुंतवणूक झाली आहे? तर बघा आपल्या महाराष्ट्र. महाराष्ट्र हा बघा भारतातील थेट परकीय गुंतवणुकीमध्ये बघा प्रथम क्रमांकाचे राज्य आहे. म्हणजेच महाराष्ट्रामध्ये सर्वाधिक परकीय गुंतवणूक ही बघा झालेली आहे. आठवा प्रश्न आहे, कोणत्या राज्यातील शालेय अभ्यासक्रमामध्ये आर्टिफिशियल इंटेलिजन्स ए आयचा समावेश करण्यात आलेले आहे? ज्याचं उत्तर आहे बघा पर्याय ड केरळ. केरळ या राज्यातील शालेय अभ्यासक्रमामध्ये बघा आर्टिफिशियल इंटेलिजन्स ए आयचा समावेश हा करण्यात आलेला आहे. भारतातील पहिले ए आय शहर कोणते? तर लखनौ. लखनौ हे शहर बघा भारतातील पहिले ए आय शहर आहे. मित्रांनो, अशा प्रकारे महत्त्वाचे चोवीस प्रश्न जे जी केचे तसेच चालू घडामोडीचे प्रश्न आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघा कव्हर केलेले आहेत, जे परीक्षेच्या दृष्टिकोनातून अतिशय महत्त्वाचे असणार आहेत. तरी व्हिडिओ आपल्याला कसा वाटला ते कमेंट करून नक्की सांगायचे आहे. व्हिडिओ आवडला असेल तर मित्रांसोबत शेअर करायला आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरायचं नाही. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.